लातूरचं सगळं नीट करीन! जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चारशे नव्वद कोटींच्या आराखड्याला मंजुरी. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाली बैठक. जिल्ह्यातील सर्व विकास कामे आणि समस्या सोडवण्यासाठी जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन. लातूर शहर व जिल्ह्यातील विकास कामे, शेतकऱ्यांचे प्रश्न, जलजीवन मिशनची प्रलंबित कामे, शहरातील प्रत्येक पथदिवे सुरू करणे, बर्ड फ्लूबद्दल घाबरून न जाता काळजी घ्यावी, सर्व आरोग्य पथके कार्यरत आहेत, वाहतुकीवर एकवीस दिवसांचे निर्बंध लावले आहेत, अशी माहिती आज तीस जानेवारी रोजी दुपारी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आले याबद्दल त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्ह्यातील विविध विकास कामे आणि योजनांच्या उपाययोजनांसाठी चारशे नव्वद पॉईंट एकोणतीस कोटींच्या आराखड्याला पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये जिल्हा वार्षिक योजनेसाठी तीनशे एकसष्ट पॉईंट सव्वीस कोटी, अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी एकशे पंचवीस कोटी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील घटकांसाठी चार पॉईंट तीन कोटीची तरतूद करण्यात आली आहे. तसेच जिल्हा रुग्णालयाच्या जागेचा प्रश्न मार्गी लागला असून तीन कोटी रुपयांचा निधी मार्चपर्यंत मिळेल. याबाबतचे पत्र मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादांना मी स्वतः कॅबिनेटमध्ये दिले असल्याचे त्यांनी सांगितले. लातूरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी सर्व सी सी टी व्ही यंत्रणा नव्याने बसवण्याची सूचना देऊन शहरातील सर्वच पथदिवे सुरू करण्याबाबत संबंधित विभागाला सूचना दिल्या आहेत. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना भेटून आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर लोकांनी मोठी गर्दी केली होती. या बैठकीला आमदार अमित देशमुख, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार संजय बनसोडे, आमदार अभिमन्यू पवार, पालक सचिव मनीषा म्हैसकर, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांची उपस्थिती होती.
आता जिल्ह्याचं चारशे नव्वद कोटीच्या याचं आपण हे केलंय. खरं म्हणजे आपली जिल्ह्याची एकूण मागणी जी आहे ती अकराशे बहात्तर कोटीची आहे आणि साधारण अतिरिक्त मागणी आपण जे आहे ते सहाशे ब्याऐंशी कोटीची आपण करतोय. आता हा प्लॅन आपण जो केलाय तर यात काय काय नवीन गोष्टी धरल्या आहेत, वाढीव धरली, आपल्याला थोडीफार माहिती दिली आहे.
खाली घे ना भाऊ तुझा मोबाईल का चालू का आले बघ ऑप्शन.
आता आमचा प्रयत्न जिल्हा म्हणजे प्लॅनिंगकडनं हाच राहणार आहे, फायनान्सकडनं, की जास्तीत जास्त निधी आपल्याला जिल्ह्याला कसा मिळेल हा प्रयत्न आमचा राहणार आहे. कमीत कमी दीडशे कोटी तरी आपल्याला अतिरिक्त कसे मिळतील हा प्रयत्न माननीय फायनान्स मिनिस्टर अजितदादांशी ज्यावेळेला बैठक होईल त्या दिवशी आम्ही त्यांच्याशी करून करू, हा आमचा प्रयत्न असेल. मी असेल, माझे सर्व सहकारी आमदार असतील, आपले सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील असतील, आम्ही सर्वजण आणि खासदार सुद्धा सर्व सर्वांना एकत्र घेऊन सर्वांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जी कामं असतील ती डीपीडीसीच्या माध्यमातून कशी होतील याच्यासाठी जो वाढीव निधी लागणार आहे हा प्रयत्न आमचा राहणार आहे.
एक महिन्याची मुदत अजून दिली तरच सोयाबीन खरेदी होऊ शकते.
आपण प्रयत्न करू. जर आता हे कसं आहे, राज्य सरकारच्या आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची हे करायला लागतं, सेंट्रल गव्हर्नमेंट वाढवून देतं आणि आपण तो प्रयत्न करू. आपण काय सहा म्हणजे हे नाही, पण प्रयत्न आपण तो पण एकदम सर्दी होत नाही.
पण किमान एक महिन्याची तरी मुदतवाढ पाहिजे.
आता आपल्याला पण माहिती आहे, मध्ये मुदत संपत आली एकतीस जानेवारीला, एकतीस जानेवारी आता सहा फेब्रुवारी झाले, त्यामुळे टप्प्याटप्प्याने एकंदर परिस्थिती खरेदीचे किती होते काय होते हे बघून निर्णय घेतला.
सर, लातूर जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागलंय.
लातूर शहरात पीडब्ल्यूडीचे काही रस्ते आहेत.
वन पीक विम्या संदर्भात काही चर्चा झाली काय?
पीक विम्याच्या संदर्भात थोडीफार चर्चा म्हणजे रेणापूर वगैरे इथं जे काही चुकीचे प्रकार झाले त्याच्याबद्दल झाले. आता त्याचा आपण काही आयडेंटिफाय केले, म्हणजे चुकीच्या बाहेरच्या जिल्ह्यातले शेतकरी इकडे जे झाले तर ते आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही थोडे हे केले की नुसतं काय इन्शुरन्स यांच्याकडे न ढकलता आपलं पण जर काही यंत्रणेचं त्याच्यामध्ये असेल तर आपल्या यंत्रणेकडनं पण त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. राहिला विषय बाकीचे जे पात्र लाभार्थी असतील त्यांना जो पीक विमा आहे तो वेळच्या वेळी मिळणं अपेक्षित आहे, मिळाला पाहिजे. नुसतं ऑनलाईन येऊन जाईन असं काही नाही, तेव्हा आपल्याला मला भेटायला बोलायला भरपूर वेळ आहे आणि येत राहणार मी इथं फिजिकली येऊन हे करणं. आता पुढची आमची ठरली आहे, पुढे एक संभाजीराव म्हणले की पुढची माझ्याकडं एक बैठक घ्या, संजयजींनी केले की माझ्या इकडे बैठक झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही आता नुसतं जिल्ह्यात नाही तर त्या त्या मतदारसंघात सुद्धा त्या त्या ह्याच्यात सुद्धा बैठका ज्या असतील डीपीडीसीच्या तर तिकडं कशा हे घेता येईल किंवा इतर काय असेल तर तिकडं कशा घेता येईल आमचं नियोजन चालू.